नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी केवळ एकच चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. मित्रो, आपणा सर्वांना कल्पना आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांच्या न्याय मागण्यासाठी मुंबई येथील आझाद मैदानावरती येत्या सोळा तारखेला हरिभाऊ राठोड यांच्या मार्गदर्शनामध्ये, यांच्या नेतृत्वाखाली एक अत्यंत महत्त्वाचा मोर्चा त्या ठिकाणी निघणार आहे. या मोर्चा संदर्भामध्ये महाराष्ट्रभरामधून अनेक विद्यार्थ्यांनी आपल्याला अनेक प्रश्न कॉल करून, मेसेज करून, व्हिडिओवरती कमेंट करून विचारलेले होते. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. सोबतच आजची अत्यंत महत्त्वाची अपडेट काय आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात आपले सन्माननीय मंत्री म्हणजेच आपल्या खात्याचे माननीय मंगलप्रभात लोढा हे काय म्हणालेले आहेत या संदर्भामध्ये देखील महत्त्वाची अपडेट आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, सोळा तारखेला म्हणजेच परवाला मुंबई येथील आझाद मैदानावरती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधील सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं, सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीनं, लाडक्या भाऊ आणि बहिणींच्या वतीनं शासनाकडे आपल्या न्याय मागण्यांचा पुरवठा करण्यासाठी, त्यांच्याकडे आपल्या मागण्या मागण्यासाठी, प्रशिक्षणार्थींचा कार्यकाळ वाढवण्यासाठी, त्यांच्या विद्यावेतनामध्ये वाढ व्हावी यासाठी, त्यांना अनुज्ञेय रजा मिळाव्यात ह्यासाठी आणि सोबतच ज्या शासकीय नोकरी आहेत त्यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये प्रशिक्षण मिळवलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी काहीतरी कोटा आरक्षित करावा, तो साधारणतः दहा टक्के इतका असावा, अशा या न्याय मागण्या घेऊन म-, मुंबई येथील आझाद मैदानावरती सर्व विद्यार्थी एकत्रित येणार आहेत आणि या मोर्चाचं नेतृत्व करणार आहेत माजी खासदार हरिभाऊ राठोड. हरिभाऊ राठोड यांच्या कार्यकाळाचा जर आपण विचार केला तर त्यांनी स्वतःहून विविध पक्षांचा अभ्यास केलेला आहे. स्वतः ते विविध पक्षांचे नेते राहिलेले आहेत, विधान परिषदेचे ते आमदार होते आणि सोबतच लोकसभेमध्ये त्यांनी यवतमाळ या लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. त्यामुळं चळवळीमधून समोर आलेले हे व्यक्तिमत्व आपल्या युवा प्रशिक्षणार्थींना न्याय देतील अशी आशा सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निश्चितच आहे. एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे की उमेदचा लढा असेल, उमेद हा ग्रामा ग्रामीण भागामधील महिलांसाठी, त्यांच्या सशक्ती सशक्तीकरणासाठी आणि सबलीकरणासाठी अतिशय महत्त्वाच्या योजना राबवत असतो. त्या उमेदच्या सर्व महिलांच्या न्याय हक्काच्या संदर्भामध्ये माननीय हरिभाऊ राठोड यांनी अनेक वेळा आंदोलन केलेले आहे आणि त्या आंदोलनाला यशसुद्धा मिळालेलं आहे. त्यासोबतच भटक्या आणि विमुक्त जातीमधील विविध प्रश्नांना वाचा त्यांनी आंदोलनाच्या माध्यमातून फोडलेली आहे. सोबतच आरक्षणाचे सच्चे पुरस्कर्ते आणि कट्टर अभ्यासक म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. म्हणजे चळवळीमधून आलेलं एक असं व्यक्तिमत्व की ज्यांनी अनेक उपेक्षित घटकांना न्याय दिलेला आहे, हे व्यक्तिमत्व निश्चितच प्रशिक्षणार्थींना सुद्धा न्याय देईल अशा प्रकारची आशा सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणूनच महाराष्ट्रामधल्या सर्व छत्तीस जिल्ह्यामधून विद्यार्थ्यांनी तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी नेतृत्व करून, संघटन निर्माण करून, आयोजन करून, नियोजन करून सोळा तारखेला मुंबईकडे प्रस्थान होण्याचा निर्धार केलेला आहे. त्यामुळं या आयोजनाकडे सर्व महाराष्ट्राचं निश्चितच लक्ष लागलेलं आहे. येत्या सोळा तारखेला महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे हे स्वतः मुंबईला उपस्थित राहतील अशा प्रकारची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी जर आपल्याला माननीय मुख्यमंत्र्यांची जर भेट घेण्याचा योग आला तर निश्चितच त्यांची भेट होऊ शकते आणि आपल्या न्याय मागण्या आपण थेट त्यांच्याकडे निवेदनाच्या स्वरूपामध्ये आपण मांडणार आहोत. हा मोर्चा शांततेच्या पद्धतीने निघणार आहे, संवैधानिक पद्धतीने निघणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याची दक्षता सर्व विद्यार्थ्यांनी घ्यायची आहे. सर्व जिल्ह्यामधून विद्यार्थी येत असताना आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व कोणाकडे असेल याची सुद्धा खबरदारी तुम्हाला घ्यायची आहे. आता तुम्हाला माहिती असेल की आपल्या खात्याचे मंत्री आहेत माननीय मंगल प्रभात लोढा. मंगल प्रभात लोढा यांनी विविध वृत्तवाहिन्यांना या ठिकाणी आपल्या मुलाखती दिलेल्या आहेत. या मुलाखतींमधून त्यांनी सातत्यानं असं म्हटलेलं आहे की महाराष्ट्रामधील युवकांना रोजगार पोहोचवण्याचं, त्यांच्यामध्ये स्किल विकसित करण्याचं आणि सोबतच त्यांना उद्योजक बनवून त्यामध्ये नाविन्यता आणण्याचा प्रयत्न ते येणाऱ्या पाच वर्षामध्ये करणार आहेत. म्हणून माननीय मुख्य मान मंत्री महोदयांना आम्ही एक आठवण करून इच्छित देऊ इच्छितो की त्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये जाहीररित्या असं म्हटलं होतं की प्रशिक्षणार्थींपैकी पन्नास टक्के विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार किंवा रोजगार उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून आस्थापना निर्णय घेऊ शकतील आणि त्या संदर्भामध्ये शासकीय स्तरावरून देखील हालचाली होतील. मी माननीय मंत्री महोदयांना अशी विनंती करतो सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं की साहेब, ही मुलं तुमच्या त्या विधानाकडे बघून अतिशय उत्कटतेनं प्रचंड त्यांनी काम केलेलं आहे. त्यांच्या न्याय मागण्यांना न्याय देणारं केवळ एकच व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजे माननीय मंगल प्रभात लोढा साहेब. म्हणून या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं मी आपणास विनंती करतो की कृपया त्या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांचा कार्यकाळ वाढवून देण्यात यावा, कारण की हे विद्यार्थी गोर गरीब वंचित कुटुंबातील आहेत, सर्वसामान्य शेतकरी मोलमजुरी करणाऱ्यांची ही मुलं आहेत. या मुलांना न्याय मिळणं कुठेतरी अपेक्षित आहे. म्हणून तुम्ही निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीनंतर देखील विविध वृत्तवाहिन्यांना, प्रसारमाध्यमांना ज्या मुलाखती दिलेल्या आहेत त्या मुलाखतीमध्ये सातत्यानं विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून विधानं केलेली आहेत. माननीय मंगलप्रभात लोढा साहेब, पुन्हा एकदा या विद्यार्थ्यांच्या एक लाख दहा हजार विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये नवसंजीवनी आणण्याचं काम तुम्ही करू शकता. या सर्व विद्यार्थ्यांच्या अंधारमय जीवनामध्ये त्यांना रोजगार उपलब्ध करून देऊन त्यांच्या आयुष्यामध्ये नवीन प्रकाश आणण्याचा प्रयत्न तुम्ही करू शकता. आणि म्हणून या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं ही तुम्हाला मागणी आहे की आपण जे विधानं निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीनंतर केलेली आहेत त्या विद्यार्थ्यांचा त्या विधानांचा जर उहापोह झाला तर निश्चितच या सर्व विद्यार्थ्यांच्या जीवनाला निश्चितच कलाटणी मिळेल. एवढं बोलतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.